नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. जवळार्जुनचे सरपंच सोमनाथ कणसेच हायकोर्टाचा निकाल, विभागीय आयुक्तांचा आदेश रद्द. तर आता सरपंच कोण? भाजपचे अजिंक्य टेकवडे यांना व्हावे लागणार का पायउतार? पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील जवळार्जुन येथील ग्रामपंचायतीचे सरपंच सोमनाथ कणसे यांचं सरपंचपद आणि सदस्यपद रद्द करण्याचा विभागीय आयुक्तांचा आदेश मुंबई हायकोर्टाने रद्द ठरवला आहे. यापुढे कणसे हेच जवळार्जुन ग्रामपंचायतीचे सरपंच राहणार आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे सरचिटणीस अजिंक्य टेकवडे यांचं जवळार्जुन गावचं सरपंचपद धोक्यात आलंय. सरपंच सोमनाथ कणसे यांच्यावर योग्य कारणाशिवाय ग्रामसभा लावणे आणि विकास निधी खर्च न करणे या कारणावरून विभागीय आयुक्तांकडे तक्रार करण्यात आली होती. यानंतर विभागीय आयुक्तांनी कणसे यांच्या विरोधात निकाल दिला होता. त्यांचं ग्रामपंचायत सदस्यत्व आणि सरपंचपद रद्द करण्यात आलं होतं. मात्र कणसे यांनी या संदर्भात हायकोर्टात याचिका दाखल केली होती. यामध्ये निकाल हा कणसे यांच्या बाजूने लागला असून विभागीय आयुक्तांनी दिलेला निर्णय रद्द करण्यात आलाय. त्यामुळे आता जवळार्जुन गावचा सरपंच नक्की कोण राहणार याकडेच सर्वांचं लक्ष लागले.
मेहरबान हायकोर्टनी दिलेल्या आदेशानुसार ती जी ऑर्डर आहे, त्या ऑर्डर आपण जर त्यामध्ये वाचली तर त्यामध्ये असं स्पष्ट लिहिलं आहे की सन्माननीय डिव्हिजनल कमिशनर महोदयांनी त्यांचा जो काही अहवाल सादर केला तर त्यांची जी काही ऑर्डर होती ती ऑर्डर त्यामध्ये रद्द करण्याचं त्या ठिकाणी मेहरबान हायकोर्टचं म्हणणं आहे. परंतु त्या 7 महिन्याच्या मधल्या कालावधीमध्ये सन्माननीय कलेक्टर महोदयांनी काढलेल्या आदेशानुसार जवळार्जुन ग्रामपंचायतचं सरपंचपद रिक्त असल्यामुळं तिथं सरपंच म्हणून काम करायची संधी मला सन्माननीय कलेक्टर महोदयांच्या आदेशानुसार त्या ठिकाणी ती सरपंचपद भरण्याचा तो विषय झाला. निवडणूक झाली, निवडणूक प्रक्रिया, निवडणूक मंडलाधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यांच्या माध्यमातून निवडणुकीची अंमलबजावणी झाली आणि तदनंतर मला 29 जानेवारी 2025 रोजी सरपंच म्हणून त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं. आता आपण मांडलेल्या मुद्द्यानुसार मेहरबान हायकोर्टच्या ऑर्डरमध्ये हा विषय कुठं त्या ठिकाणी उल्लेख केला जात नाही आहे की आता मधल्या पिरियडमध्ये जो सरपंच म्हणून नेमणूक झाली त्यांच्याबद्दल काय, ती सगळी थोडंसं कन्फ्युजन आहे, असा हा त्यातला विषय.
कोर्टाने जे आदेश काढलेले आहेत किंवा जो निर्णय दिलेला आहे, येणाऱ्या काळात आपण अपील करणार आहात का जेणेकरून?
आता निश्चितच मी सन्माननीय कलेक्टर महोदयांच्या दालनात जे काही ग्रामपंचायत विभागातील वरिष्ठ तज्ज्ञ अधिकारी आहेत त्यांच्याशी माझा ह्या गोष्टीबद्दल वार्तालाप झाला. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही हे सन्माननीय कलेक्टर महोदयांसमोर हा विषय मांडूयात, कारण मेन म्हणजे 30 दिवसांपर्यंत सरपंचपद रिक्त ठेवता येत नाही असं त्यांचं म्हणणं आलं होतं. आणि त्या अनुषंगाने आता सरपंचपद वरती ऑलरेडी मी विराजमान असल्यामुळं आता त्यांचं म्हणणं आहे की जो हायकोर्टाचा मेहरबान हायकोर्टचा आदेश आला आहे तर देखील जे काही ते सदस्य, जे काही ते प्रतिनिधी आहेत त्यांना सदस्य म्हणून तुर्तास काम करण्याचं अधिकार राहील असं.
एकंदरीत थोडक्यात ही परिस्थिती का उद्भवली होती, कशा पद्धतीने हे अपील केलं गेलं होतं किंवा काय प्रकार काय नाही?
माजी सरपंचांवरती काही गावातील महिला भगिनींनी आणि महिला सदस्यांनी काही गुन्हे त्या ठिकाणी दाखल केले होते त्यांच्या वागणुकीबद्दल आणि एकूण ग्रामपंचायत अधिनियमाअंतर्गत जे काही कार्यकाळ त्यांचा तो झाला त्याच्यात समजा त्यांनी जे काही ग्रामसभा घेतल्या त्याचे कोरम नसताना देखील त्या ग्रामसभा रेटून नेल्या, ग्रामसेवकांवरती आगळे वेगळे प्रेशर आणले, असे आधी बरेच काही असे गुन्हे त्या ठिकाणी असल्यामुळं ही परिस्थिती आज उद्भवलेली आहे. धन्यवाद.